परळी येथील बॉक्साईट उत्खनन प्रकल्पाच्या समर्थनासाठी जनसागर उसळला. परळीपैकी मांडवकरवाडी येथील जनसुनावणीतील चित्र. प्रकल्प रद्द करा, काही नागरिकांची मागणी. परळी तालुका शाहूवाडी येथील बॉक्साईट खाण प्रकल्पासाठी परळीपैकी मांडवकरवाडी येथे अप्पर जिल्हाधिकारी संजय तेली यांच्या अध्यक्षतेखाली पर्यावरणविषयक जाहीर जनसुनावणी आज संपन्न झाली. श्री मल्हार मिनरल्स या कंपनीच्या समर्थनासाठी परळी परिसरातील वाड्या वस्त्यांवरील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून जाहीर पाठिंबा दिला. नियोजित असलेला हा प्रकल्प परळीसह तालुक्याच्या विकासाची नवी क्रांती ठरेल. रोजगार निर्मितीबरोबर भागातील रस्ते, वीज, पाणी, शिक्षण आणि आरोग्य याचं सुधारलेलं जाळं तयार होण्यास मदत होणार असून स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, अशी भूमिका बहुतांशी नागरिकांनी मांडत बॉक्साईट खाण प्रकल्पाला पाठिंबा देत प्रकल्प लवकर सुरू करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान प्रस्तावित बॉक्साईट खाण प्रकल्पामुळे जैवविविधता धोक्यात येईल, वन्य जीवांच्या अधिवासावर त्याचा परिणाम होईल, भूजल पातळी खालावेल, याचा नाहक त्रास स्थानिकांना होईल असा दावा करत काही नागरिकांनी या प्रकल्पाला विरोध दर्शवित प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली. या जनसुनावणीचा संपूर्ण अहवाल शासनाकडे पाठवणार असल्याचे अप्पर जिल्हाधिकारी संजय तेली यांनी यावेळी सांगितले. आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान जनसुनावणीस प्रारंभ झाला. उपस्थित नागरिकांना प्रकल्पाबाबतची सर्व माहिती स्क्रीनच्या माध्यमातून देण्यात आली. अप्पर जिल्हाधिकारी संजय तेली यांच्या सूचनेनंतर समर्थक गट व विरोधक गटांमधील नागरिकांना प्रकल्पाबाबत भूमिका मांडण्याची संधी देण्यात आली. मानसिंग सावरे, तानाजी रौंदे, दत्ता खोत आदींनी प्रकल्प कसा विनाशकारी आहे, त्याचा पर्यावरणावर विपरीत परिणाम कसा घडणार आहे याबाबत विस्तृतपणे भूमिका मांडत प्रकल्प होऊ देणार नाही असा निर्धार त्यांनी यावेळी बोलून दाखवला. श्री मल्हार मिनरल्स कंपनीचे भागीदार युवराज पाटील यांनी प्रकल्पामुळे होणारी रोजगार निर्मिती, त्याचबरोबर स्थानिक ग्रामीण व्यवस्थेला येणारी आर्थिक बळकटी याबाबत सविस्तर भूमिका मांडली. पर्यावरणाचा ऱ्हास होणार, पर्यावरणाचा ऱ्हास होणार अशी विरोधकांकडून नेहमीच ओरड केली जाते. विरोधकांकडून मुद्देसूद विरोध न करता स्थानिक राजकारणातून या प्रकल्पाला विरोध होत आहे. या प्रकल्पाला सर्व त्या विभागाच्या परवानग्या मिळाल्या आहेत. परळी परिसरातील ग्रामपंचायतींनी ऐंशी टक्के बहुतांशी मताधिकांनी मंजूर केलेले गावसभेचे ठराव प्रकल्पाच्या समर्थनासाठी दिले आहेत. राजकीय सुडबुद्धीतून व स्थानिक राजकारणातून बोटावर मोजण्या इतपत लोकांचा या प्रकल्पाला विरोध होत आहे. परंतु परळी परिसरातील जनतेच्या आशीर्वादावर व शासनाचे सर्व नियम तंतोतंत पाळत हा प्रकल्प तडीस नेऊ असा विश्वास श्री पाटील यांनी व्यक्त करताच सभामंडपात टाळ्यांचा कडकडाट झाला. यावेळी सरपंच शुभांगी शुभांगी कांबळे, संजय खोत, रामभाऊ परळीकर, बाजीराव सावरे आदींनी प्रकल्पाच्या समर्थनात भूमिका मांडल्या. काही तरुणांनी आरडाओरडा करत गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच लक्ष घालत शांतता निर्माण केली.
अप्पर जिल्हाधिकारी संजय तेली यांनी आपलं कौशल्यपणा लावून दोन्ही गटाच्या नागरिकांकडून जनसुनावणी यशस्वीरित्या व शांततेत पूर्ण करून घेतली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी निखिल गरत, उपप्रादेशिक अधिकारी व्ही व्ही किलेदार तसेच प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी विजय गेरडे, कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने चोख बंदोबस्त ठेवला होता. जांभळी कासारी न्यूजसाठी परळीपैकी मांडवकरवाडीवरून राम करले.